आज मी बनवत आहे गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी. आपल्या इथे कोणतेही सण असो, आपण पुरणपोळी नक्कीच बनवतो. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात पोळी बनवण्यासाठी. मी येथे 1 ग्लास इतकी डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये 3 ग्लास पाणी घालत आहे. मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये 3 ग्लास पाणी घालून आपल्याला याचे 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. खूपच झटपट होते, कुकरमध्ये बनवला तर खूपच झटपट बनवून रेडी होते. आता जोपर्यंत आपली सिटी देऊन होईल तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. येथे पिठामध्ये थोडंसं मीठ घातलेले आहे, त्याचबरोबर 1 चमच इतकं तेल घालून याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. आपण हे जे पीठ आहे लवकरच मळून ठेवलं ना तर छानपैकी मऊ होईल आणि पुरणपोळी मस्त येतील लगेच. जर पीठ मळून पोळी बनवला तर एकदम सॉफ्ट पोळी बनणार नाही, हार्ड होईल ती थोडीशी. त्यामुळे पीठ मळून कमीत कम 1 तासासाठी ठेवलं पाहिजे. आता येथे थोडं थोडं पाणी घालून मी येथे पीठ मळून घेत आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट नाही राहिलं पाहिजे. अशा प्रकारे मी येथे पीठ मळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. या प्रमाणात जर पीठ असलं ना तरच आपली पोळी एकदम मऊ आणि लुसलुशीत बनते. आता यावरती आणखीन थोडंसं तेल घालून याला झाकून ठेवूयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता पीठ मळून झालेलं आहे, त्याचबरोबर आता जे 3 शिट्ट्या देऊन झालेले आहेत ते आपण याला बघायचं आहे की आपली डाळ बराबर शिजली आहे की नाही म्हणून. बघू शकता येथे कुकरमध्ये खूप लवकर शिजून रेडी होते. आपण जर सहज असंच पातेल्यामध्ये ठेवला तर कमीत कम आपल्याला अर्ध्या तासाच्या वरे लागेल, असे ठेवला तर 15 मिनिटात शिजून रेडी होईल. बघू शकता येथे मी येथे शिजले आहे की नाही बघत आहे एक घेऊन सनी. बघू शकता मस्त शिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, याच पाण्यानं आपण आमटी देखील बनवतो. आता यातलं पाणी काढून घेऊन आपल्याला साखर घालून याला आणखीन शिजवून घ्यायचं आहे. आता मी येथे पाणी काढून घेतलेले आहे. आता यामध्ये 1 ग्लास डाळ घेतलेली होती म्हणून मी येथे 1 ग्लास इतकी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता, जास्त घातला तर खूपच गोड होईल, बराबरला बराबर घातला तर मस्त होतील पोळी. आता हे शिजवून घेण्यासाठी कमीत कम आता हे जे आहे शिजवून घेण्यासाठी आपल्याला कमीत कम 15 मिनिट तरी लागतीलच. मीडियम फ्लेमवर आपल्याला याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे, तरच आपली पुरण जे आहे मस्त बनून रेडी होतो. आता येथे पुरण खाली चिटकू नये म्हणून मी येथे थोडंसं तेल घालत आहे. तेल घातल्यामुळे आपलं जे पुरण आहे खाली चिकटणार नाही, छानपैकी शिजून रेडी होतो.
माझी ही टिप्स नक्की ट्राय करून पहा, खूपच काम देईल ही टिप्स. आता येथे बघू शकता पुरण छानपैकी शिजून झालेलं आहे. थोडंसं पातळ राहीपर्यंतच आपल्याला याला साईडला काढून घ्यायचं आहे. जास्ती घट केला तर नंतरनं खूपच घट होईल थंड झाल्यावर, त्यामुळे थोडंसं पातळ राहीपर्यंतच आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता येथे याला आपण घासून घेऊयात. मी येथे पुरणपात्र घेतलेलं आहे, त्याने या पुरणपात्राने खूप लवकर पुरण गाळून होईल, त्यामुळे हे एकदम बेस्ट आहे पुरण गाळण्यासाठी. आता येथे बघू शकता तुम्ही मस्त झटपट असा पुरण गाळून रेडी होतो. याला जास्ती वेळ देखील लागणार नाही, 5 मिनिटात होऊन रेडी होतो हे. अशा प्रकारे मी सर्व पुरण येथे गाळून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही येथे आता सर्व पुरण गाळून झालेलं आहे. यामध्ये मी थोडीशी इलायची पूड घालत आहे, तुम्ही आवडलंच तर जायफळ देखील घालू शकता. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि पुरणाला अशा प्रकारे जर तुम्ही केलात ना तर पुरणाला एकदम चिकटपणा येईल आणि मस्त पुरण बनून रेडी होतो. आता याला साईडला ठेवून घेऊयात. आता येथे पुरण आणि पीठ दोन्ही रेडी आहे. मी येथे पिठाचा गोळा घेतलेले आहे. आता याला साईडनं मी दाबून घेत आहे आणि सेंटरमध्ये थोडंसं पीठ जास्ती राहिलं पाहिजे तरच आपली पोळी छान होईल. आणि पिठापेक्षा पुरण जास्त घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता याला दोन्ही हातानं आपल्याला मध्ये अंगठ्याच्या सहाय्याने मध्ये घालायचं आहे पुरण. अशा प्रकारे जर उंडा भरलात ना तुम्ही मस्त पुरणपोळी बनून रेडी होते आणि साईडला देखील निघणार नाही. जितकं पातळ घातलं तरीही पुरण वरती येणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही भरून घेतलात तर बघू शकता तुम्ही येथे ही पण टिप्स खूप महत्त्वाची आहे. आता येथे हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे, जास्ती जोर लावायचं नसतं पुरणपोळीला. आता याला थोडं थोडं करून लाटून घेत आहे मी, बघू शकता तुम्ही येथे. आणखीन एक महत्त्वाची टिप्स, जर आपलं पुरण पातळ झालं तर पीठ जे आहे घट्ट मळून घेतलं पाहिजे, तरीही आपली पुरणपोळी मस्त येते. यामध्ये कसं असतं, दोन्ही पातळ झालं तरीही नाही चालेल, एक पातळ आणि एक घट्ट असलं ना मस्त बनते पुरणपोळी. आता येथे माझं पीठ मऊ आहे आणि पुरण जे आहे घट्ट आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट बनते. आणि अशा प्रकारे जर पोळी जर तव्यावर घातलात ना थोडंही तुटणार नाही. खूप जणाला हा प्रॉब्लेम होतो की पोळी तव्यावर घालण्यासाठी, तर ही टिप्स देखील नक्की वापरून पहा. मस्त पुरणपोळी थोडीशीही तुटणार नाही, एकदम बराबर तव्यावर बसेल. आता येथे पोळी मी भाजून घेत आहे. मीडियम फ्लेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही येथे एकदम टम्म अशी ही पुरणपोळी फुगलेली आहे, परफेक्ट बनून रेडी आहे. तर मग ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये कशी वाटलं नक्की सांगा. तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही देखील ट्राय करून पहा. धन्यवाद.